कृषीदूतांच्या माध्यमातून अत्याधुनिक शेतीचं ज्ञान आत्मसात करून शेतकऱ्यांनी शेतीचा विकास साधावा, असं आवाहन राजर्षी छत्रपती शाहू महाराज कृषी महाविद्यालयाच्या कृषीदूतांनी हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथे केलं. कृषीदूतांचं स्वागत कुंभोज ग्रामपंचायत सरपंच जयश्री जाधव, उपसरपंच अजित देवमोरे, ग्रामविकास अधिकारी चंद्रकांत गळवे, सर्व ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी व ग्रामस्थांनी केलं. कृषीदूतांनी ग्रामीण कृषी जागरूकता आणि कृषी औद्योगिक कार्यानुभव कार्यक्रमाची माहिती दिली. यासाठी पवन पौळ, दर्शन पवार, सूरज पवार, आदित्य पटवारी, नवीन रणवीर, शेखर पांडा हे कृषीदूत म्हणून कार्यरत आहेत. सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर SB Kharbade, समन्वयक डॉक्टर BT Kolgane, कार्यक्रम अधिकारी डॉक्टर RA Karande यांचं मार्गदर्शन लाभलं. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.